किरण रागात ओरडत होता, माझ्या ऑफिसची कागदपत्र असलेली फाईल कुठं ठेवली आहे? त्याचा आवाज बाहेर हॉलमध्ये येत होता. मेघा तिच्या सासू सासऱ्यांना चहा नाश्ता देत होती. ती पळतच खोलीत गेली. तिनं बघितलं तर सगळं कपाट खाली जमिनीवर अस्ताव्यस्त पडलं होतं. तिने तिच्या नवऱ्याला विचारलं, काय शोधताय? तो रागात तिच्याकडे बघत म्हणाला, मूर्ख बाई, आत्ता आलीस का? मी केव्हापासून आवाज देतोय. माझी ती फाईल कुठे ठेवलीस? मेघा आश्चर्याने म्हणाली, पण मला कुठे दिली होती तुम्ही? आणि ही काय अवस्था करून ठेवली तुम्ही या खोलीची? किरण रागात म्हणाला, माझ्याशी वाद घालू नकोस. जर मला ती फाईल नाही मिळाली ना तर बघ, मी सगळं घर उलथपालथ करून टाकीन. मेघा म्हणाली, तुम्ही थोडं थांबा, मी बघते. असं म्हणत तिने इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली आणि एका गट्ट्यात सगळ्यात खाली ती फाईल सापडली. तिच्या हातातून रागात ती फाईल हिसकावून घेत किरण नाश्ता न करताच ऑफिसला निघून गेला. मेघा काही न बोलता तिथून गेली आणि तिने किचन आवरून घेतलं. किरण आणि मेघाच्या लग्नाला काही दिवसच झाले होते. सुखी आणि संपन्न कुटुंब बघून मेघाच्या आईवडिलांनी तिचं लग्न त्या घरात केलं. किरण एकुलता एक मुलगा होता. मेघाला एक नणंद होती, जिचं लग्न आधीच झालं होतं. मेघाचे सासरे पण रिटायर्ड झाले होते. त्यांच्या घरात कशाचीच कमतरता नव्हती. तरीसुद्धा मेघा त्या घरात खुश नव्हती आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे किरणचा स्वभाव. किरणचा मूड चांगला असेल तेव्हा तो खूप प्रेमाने वागायचा, पण जेव्हा एखादी गोष्ट त्याच्या मनासारखी होत नसायची तेव्हा मात्र त्याचा सगळा राग मेघावर निघायचा. तिचे सासू आणि सासरे अशा वेळी मात्र कानात बोळे घालून बसायचे. एक दोन वेळा तिने तिच्या सासूला याविषयी सांगितलंसुद्धा, पण त्याचवेळी उलट तिलाच ऐकून घ्यावं लागत होतं की पुरुष तर असेच असतात, पण तू संधी कशाला देतेस? मेघाच्या शांत स्वभावामुळे आणि घरात उगाच कलह नको म्हणून ती गप्प बसायची. मेघा बेडवर पडून सकाळची घटना आठवत बसली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिची इच्छा नस नव्हती तरी पण तिने मोबाईल बघितला तर तिच्या मैत्रिणीचा श्वेताचा फोन होता. आज तिच्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणीचा फोन आला होता. तरी पण मेघाला इच्छा नव्हती की फोन उचलावा. काही वेळाने पुन्हा श्वेताचा फोन आला. काहीतरी महत्त्वाचा असेल म्हणून मग मेघाने फोन उचलला. दुसरीकडे कायम आनंदी असलेली श्वेता होती. तिनं विचारलं, कशी आहेस मेघा? मेघा म्हणाली, मी तर ठीक आहे, तू कशी आहेस? पलीकडून श्वेता म्हणाली, चल तयार राहा, उद्या येते मी तुझ्या घरी. तुझ्या शहरात माझ्या ऑफिसचं थोडं काम आहे, एक रात्र राहीन तुझ्या इथे, चल उद्या भेटूया. असं म्हणत तिने फोन ठेवून दिला. मेघाला काही बोलायचा किंवा नकार द्यायला वेळच मिळाला नाही. संध्याकाळी किरण घरी आला आणि येताना त्याने गरम गरम कचोरी आणली होती. त्याच्या हातात कचोरीचं पाकिट बघून मेघानं ओळखलं की मु किरणचा मूड आज चांगला आहे. चहा नाश्ता झाल्यावर तिने श्वेता येणार असल्याची गोष्ट घरात सगळ्यांना सांगितली. मूड चांगला होता, त्यामुळे किरण पण मेघाची मैत्रीण येणार होती म्हणून खुश होता.
किरण मेघाला म्हणाला, अरे वा, छान आहे की मग, येऊ दे. आणि तू पण थोडे आवरून बस. कितीही केलं तरी तुझ्या माहेरकडून पहिल्यांदाच कोणीतरी येतंय. हे ऐकून मेघाला थोडं बरं वाटलं आणि ती आनंदाने तिच्या मैत्रिणींची वाट बघू लागली. दुसऱ्या दिवशी श्वेता आली. बोलका स्वभाव आणि बिनधास्त असल्यामुळे श्वेता लगेच मेघाच्या सासू सासऱ्यांसोबत मिसळली. जेव्हा किरण घरी आला तेव्हा तो सुद्धा तिला नीटपणे भेटला. मेघा पण आनंदात होती. रात्री जेवणाची सगळी तयारी मेघाने केली. टेबलवर जेवण ठेवलं आणि ती सगळ्यांना वाढू लागली. जेवण वाढताना अचानक तिच्या हातून भाजी वाढताना थोडीशी भाजी किरणच्या हातावर सांडली. किरण रागात तिला म्हणाला, तुला तर जेवण वाढायची अक्कल पण नाही, हात भाजलास की माझा. किरण तिच्याकडे रागाने बघत ओरडला. तशी मेघा खूप घाबरली. मग किरण श्वेताकडे बघून म्हणाला, ही मेघा तुमची मैत्रीण असेल असं कुठल्याच अँगलनं वाटत नाही. तुम्ही बघा किती स्मार्ट आणि आधुनिक, आणि हिला बघा, हिला तर जेवण वाढायची पण साधी अक्कल नाही. एकीकडे श्वेताला मेघाच्या नवऱ्याचं हे असलं वागणं बघून आश्चर्य वाटलं, तर दुसरीकडे आपल्या मैत्रिणीसमोर अपमान झाल्यामुळे मेघाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. किरणला काही उत्तर न देता श्वेताने मनात नसताना देखील कसंबसं जेवण उरकलं आणि प्रवासाने कंटाळा आला असं कारण सांगून ती झोपायला गेली. रात्री झोपताना श्वेताच्या खोलीत पिण्यासाठी पाण्याची बाटली ठेवायला मेघा आली. तशी श्वेताने तिला मिठी मारली. आपल्या मैत्रिणीला मिठीत येताच मेघाला राहवलं नाही आणि ती हमसाहमसी रडू लागली. श्वेता तिला म्हणाली की तू एवढं सगळं का सहन करत आहेस? तू तर शिकली सवरलेली आहेस, मग चुकीच्या गोष्टीला विरोध कर आणि स्वतःच्या हक्कासाठी आणि आत्मसन्मानासाठी लढायला शिक. मेघा मेघा म्हणाली, श्वेता, हे बोलायला जेवढं सोपं आहे तेवढंच करायला अवघड. श्वेता म्हणाली, काही अवघड नाही मेघा, फक्त हिंमत पाहिजे. चुकीला चूक म्हणायची आणि बरोबरला बरोबर म्हणायची. श्वेताला काही उत्तर न देता मेघा त्या खोलीतून बाहेर आली. दुसऱ्या दिवशी सकाळी श्वेताला पण जायचं होतं. सगळेजण नाश्त्यासाठी डायनिंग टेबलवर बसले होते. फक्त मेघा एकटीच पराठे बनवत होती. त्यामुळे मग श्वेता तिला मदत करायला जाणार होती, पण मेघाच्या सासूने तिला हे सांगून थांबवलं की चार माणसांसाठी पण एकटी पराठे बनवू शकत नाही का? तेवढ्यात किरण म्हणाला, मेघा हात जरा लवकर चालव, झोपली की काय किचनमध्ये? आणि विसरू नकोस की श्वेताला जायचं आहे आज. कधीतरी काम फास्ट करत जा की. आपल्या मैत्रिणीचा होत असलेला अपमान बघून आता मात्र श्वेताच्या सहनशक्तीचा अंत झाला आणि तीही विसरली की ती आत्ता तिच्या मैत्रिणीच्या सासरे आहे. श्वेता म्हणाली, हे असं का बोलताय तुम्ही आणि कसली माणसं आहात तुम्ही? किरण, तुम्हाला तर एवढंसुद्धा समजत नाही की मेघा तुमची बायको आहे, तुमची नोकर नाही.
मी तर असं म्हणते, असं कोणी आपल्या नोकराशी सुद्धा बोलत नाही. माझ्यासमोर तुम्ही सगळे लोक तिच्याशी असं वागताय तर मग माझ्या मागे तुम्ही तिच्याशी कसं वागत असाल? पलीकडून मेघा म्हणाली, गप्प बस श्वेता. पण रागात असलेली श्वेता काही गप्प बसणार नव्हती. ती म्हणाली, मी का गप्प बसू मेघा? तेवढ्यात श्वेताच्या बोलण्याने राग आलेली मेघाची सासू तिला रागवत म्हणाली, असली मैत्रीण बनवतेस का तू? हिला तर जरासुद्धा आदर आणि संस्कार नाहीत. नीट समजावून सांग तुझ्या मैत्रिणीला की ती इथे पाहुणे आहे आणि पाहुण्यांनी दुसऱ्यांच्या घरातल्या भानगडीत बोलायचं नसतं. श्वेता म्हणाली, आदर आणि संस्कार माझेत आहेत, म्हणून तर कालपासून मी गप्प आहे. जर का दुसऱ्यांचा आदर करायला शिकवायचा असेल तर तो तुम्हाला तुमच्या मुलाला शिकवायला पाहिजे, कारण त्याला एवढंसुद्धा कळत नाही की आपल्या बायकोशी कसं वागायचं असतं. आणि तुम्ही सगळेजण नीट कान उघडे ठेवू नका, खास करून किरण तुम्ही. मेघा तुमची बायको आहे, तिला तिच्या वाटणीचा मानसन्मान तर मिळायलाच पाहिजे, नाहीतर मी एक समाजसेविका आहे, घरगुती अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात मी काम करते. पुढे मग तुम्हाला काही सांगायची गरज नाही. मेघा, तू एक शिकलेली मुलगी आहेस, असं प्रत्येक वेळी सासरच्या आणि नवऱ्याच्या त्रासाला कुठपर्यंत सहन करत राहणार आहेस? फक्त कपडे घातले म्हणजे आपण स्मार्ट होत नाही किरण, तर त्यासाठी आपले विचारसुद्धा तसे असावे लागतात. मेघा तुमची बायको आहे आणि मानसन्मान मिळवणं हा प्रत्येक बायकोचा हक्क आहे. बायको म्हणजे काही पंचिंग बॅग नाही की आलं मनाला की काढला त्याच्यावर राग. श्वेताचं हे सगळं बोलणं ऐकून किरणला आता त्याचीच लाज वाटू लागली, कारण त्याला त्याची चूक आता स्पष्ट दिसू लागली होती. श्वेता तर आल्या पावली माघारी तिच्या घरी निघून गेली होती, पण जाता जाता तिने किरणला आणि त्याच्या घरातल्यांना चांगलाच आरसा दाखवून गेली होती. त्यासोबत ती तिच्या मैत्रिणीच्या आयुष्यात पुन्हा एकदा आनंद भरून गेली होती.